जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर चला आता आपण जाणून घेऊयात ज्या श्लोकाचं तात्पर्य तुम्हाला मी काल सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य. आणि जर तुम्हाला भगवद्गीतेसंबंधी आणखीन काही माहिती हवी असेल तर तीही तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि मला विचारलेल्या प्रश्नांचं मी उत्तर देतेच. आणि तुम्हीही मला एक गोष्ट कळवायला अजिबात विसरू नका की भगवद्गीतेचं अध्ययन करायला तुम्ही सर्वांनी सुरुवात केली की नाही. कालच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंत तात्पर्य आपण जाणून घेतलं होते, याचं पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. म्हणून भगवंतांनी जीवांच्या भवि भविष्यविषयक प्रश्नांचे उत्तर आधीच दिले आहे. आणि खरंच भगवद्गीतेमध्ये आपल्या आयुष्याचा पूर्ण सार सांगितलेला आहे की आपण कोणती गोष्ट कशी काय करायला पाहिजे, काय करायला हवं, काय नको. आणि याचं पुढील तात्पर्य हे तेवढंच सुंदर आहे. तर ते तात्पर्य जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आणि काल मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण काल आमच्या गावामध्ये मी तुम्हाला सांगितलं की संध्याचे ट्युशन घेणारे योगेश सर, जे तिचं मॅथ्सचं ट्युशन घेतात, त्यांनी गावामध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंग बोलवली होती आणि ती मीटिंग होती मंदिरात. मी तिथला व्हिडिओ बनवला असता, कारण तिथे खूप छान सगळं सुरू होतं. तिथे जो कार्यक्रम होता तो खूपच सुंदर सुरू होता. पण काय की मी माझ्या पप्पांच्या मोबाईलवरनं व्हिडिओ बनवते आणि काल माझे पप्पा गावी गेले होते आणि पप्पांचा मोबाईल त्यांच्यासोबत होता, त्यामुळे मी तिथला व्हिडिओ बनवू शकले नाही. नाहीतर मी तिथला जर व्हिडिओ बनवला असता तर तुम्हाला खूप सारी माहिती मिळाली असती शिक्षणाविषयी, खूप सारी शैक्ष शैक्षणिक माहिती तिथे सांगितली.
बाहेरगावचे पण सर आले होते तिथे, लातूरचे वगैरे, आणि तिथे मीटिंग ठेवलेली होती. आणि कार्यक्रम इतक्या सुंदर रीतीने पार पडला, म्हणजे असं गोंधळा वगैरे काहीच झाला नाही. सगळा कार्यक्रम खूपच सुंदर आणि खूप शांतपणे पार पडला. आणि कार्यक्रमाचा व्हिडिओ जर मी तुम्हाला बनव म्हणजे मी जर तिथला व्हिडिओ बनवला असता तर तुम्हाला बघायला मिळाला असता, पण मी बनवू शकले नाही. आणि काल घरी आल्यानंतर व्हिडिओ बनवायचा तर तुम्हाला आता सांगितलं मी तिथल्या कार्यक्रमाला गेले होते. मग तिथे स्पीकरचा वगैरे इतका मोठा आवाज होता आणि घरी आल्यानंतर माझं डोकं दुखायला लागलं, त्यामुळे काय मी दुपारी वगैरे व्हिडिओ बनवू शकले नाही. तसं तर मी बनवला असता व्हिडिओ, पण माझी तब्येतच काल बरी नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. म्हणलं आपण उद्या व्हिडिओ बनवूयात. आणि आज पण माझा घसा वगैरे जरा दुखतोय बघा, त्यामुळे माझा आवाजही जरा वेगळा येत असेल. आणि कालच्या कार्यक्रमाची जर तुम्हाला माहिती सांगायची झाली तर कार्यक्रम खरंच योगेश सरांनी तिथलं नियोजन खूप छान केलेलं होतं. काहीच गडबड गोंधळा झाला नाही. कार्यक्रम सुंदररित्या पार पडला. कार्यक्रमात त्यांनी ज्यांना ज्यांना बोलवलं होतं त्यांनी सांगितलेली जी माहिती, त्यांची जी भाषणं होती ती पण खूपच सुंदर झाली. विद्यार्थ्यांना त्यातनं खूप सारी माहिती मिळाली असेल की आपण आपल्या दहावी बारावीनंतर काय करायला हवं, काय करायला नको. आणि एका सरांनी तर म्हणजे ते सर पाचवी सहावींच्या मुलांचे क्लास घेतात, त्यांनी सांगितलं की दहावी बारावीच्या पुढे काय करायचं याचा विचार करण्याआधी आपण आधीच विचार केला पाहिजे की आपल्याला पुढं काय करायचं आहे. तर त्यांनी तिथे खूप सारी माहिती सांगितली. पण तिथला मला फक्त आणि फक्त एकच विषय नाही आवडला. तिथे कोणीतरी असं म्हणलं की आपल्या गावात खूपच कमी जणांना नोकरी आहे, आपल्या गावात शेतकरी जास्त आहेत. हां, पण आपल्या गावात शेतकरी जास्त आहेत, नायगावमध्ये आमच्या खरंच शेतकरी जास्त आहेत. आणि ते म्हणले की जर आपल्या गावातला एखादा व्यक्ती कुठल्या कार्यक्रमाला गेला बाहेरगावी आणि त्यांना जर कोणी विचारलं की तुमचा मुलगा काय करतोय, तर त्यांनी काय सांगायचं. तर तो फक्त विषय मला आवडला नाही. कारण जर आपल्याला कोणी विचारलं की तुमची मुलं काय करतात, तर आपण सांगायला पाहिजे खरं तर की माझा मुलगा शेतकरी आहे आणि माझा मुलगा शेती करतो. पण अशी तशी शेती करत नाही, तर आधुनिक तंत्रज्ञान त्यात शेतीमध्ये वापरून खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती वापरून तो शेती करतो, असं ते सांगायला पाहिजे होतं. आणि तोच मुद्दा मला तेवढाच आवडला नाही, नाहीतर बाकीचा कार्यक्रम खरंच खूप सुंदररित्या पार पडला. आणि मला असंच एक सांगायचं आहे की सर्वांना वाटतं की नोकरी करणारा माणूस खूप मोठा आणि नोकरी करणाऱ्या माणसांना वाटतं की शेतकरी म्हणजे झिरो माणूस. आणि खरंच असं खूप साऱ्या नोकरदारांना वाटतं. मी खरंच कोणालाही एकाला उद्देशून बोलत नाही आहे, पण खूप साऱ्या माणसांना वाटतं की शेतकरी म्हणजे काय सांगायचं शेतकऱ्याबद्दल. पण तुम्हाला जर एक गोष्ट सांगायची झाली तर नोकरदार माणूस हा फक्त आणि फक्त त्याच्या घराचं पोट भरत असतो, पण शेतकरी माणूस हा पूर्ण जगाचं पोट भरण्याचं काम करतो. आणि आपल्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं. ही पण आपण ओळख जराशी लक्षात ठेवायला पाहिजे कुठेही बोलताना. शेतकऱ्याला जी किंमत मिळायला पाहिजे ते आणखी मिळत नाही आणि या गोष्टीमुळेच खरं तर मिळत नाही. शेतकऱ्याच्या मालाला वगैरे जो भाव मिळत नाही ना, तो फक्त अशा विचार करणाऱ्या माणसांमुळे मिळत नाही की शेतकरी म्हणजे काहीच नाही. पण तुम्ही जर खरं विचार केला ना की शेतकरी म्हणजे कोण आहे, तर तुम्हाला खरं शेतकऱ्याची जी किंमत आहे ना ती कळेल. प्रत्येकाला वाटतं की पैशाने काहीही विकत घेता येतं. मान्य आहे की पैशाने खूप साऱ्या गोष्टी विकत घेता येतात, पण तो देणारा पण माणूस पाहिजे ना. तुम्ही मोप पैसे घेऊन जाल एखाद्या शेतकऱ्याकडे की आम्हाला धान्य द्या, पण त्या शेतकऱ्यानं दिलं पाहिजे मोठं मन करून. आणि तुम्ही कुठल्याही मॉलमध्ये जाता तिथे जेवढी किंमत आहे त्याचे डबल पैसे देऊन तुम्ही एखादी गोष्ट घेता, किंवा हॉटेलमध्ये बाहेर जर तुम्ही जेवायला गेला, एका डिशची किंमत काय असते ते तुम्हाला चांगली माहिती आहे, तरी ती तुम्ही ऑर्डर करता. आणि वरनं त्या मोठ्या हॉटेलमधल्या जो वर्कर्स असतात, तिथले वेटर असतात, त्यांना वरनं तुम्ही टिप देऊन येता. पण जर तुम्ही मार्केटमध्ये भाजी आणायला गेला आणि जो शेतकरी तिथे उन्हातान्हात भाजी गोळा करून आणतो, विकायला बसतो, त्याच्यापाशी तुम्ही भावतोल करता आणि कमी भावात तिथलं माळवं घेता. मग आपण जरासा विचार केला पाहिजे की आपल्या शेतकऱ्याकडेही थोडंसं लक्ष द्यावं. पिढ्यानं पिढ्या शेती करणारी खूप सारी माहि-, माणसं आहेत. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे की जो माणूस आधीपासून श्रीमंत आहे त्या माणसाला मोठं करण्यापेक्षा, तिथे तुमचा मोठेपणा दाखवण्यापेक्षा जी शेतकरी माणसं आहेत ना त्यांच्यापाशी जरासा तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवा, असं मला सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ जर कोणाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जी शेतकरी माणसं आहेत त्यांनी तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये असंच वेगवेगळी माहिती आणत असते आणि तुम्हाला आवडावेत असे व्हिडिओ मी बनवते. त्यात खूप सारी छान माहिती असते माझ्या व्हिडिओमध्ये. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा प्रत्येक व्हिडिओ महत्त्वपूर्णच असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये भगवद्गीतेतली वगैरे माहिती असते. तर ज्यांनी कोणी आतापर्यंत सबस्क्राईब केले त्यांना मनापासून धन्यवाद, आणि ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. कारण माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात हे तर मला माहिती आहे, आणि माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे म्हणून तुम्ही सबस्क्राईब करणं खूपच गरजेचं आहे. त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.